नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या काही प्रभागातील निवडणुका ज्या प्रलंबित होत्या त्या आज म्हणजेच वीस डिसेंबर रोजी पार पडताना बघायला मिळत आहेत. अर्थात आपण जर बघत असाल तर प्रचंड प्रतिसाद मिळतोय, परंतु आतापर्यंत फक्त अठरा पॉईंट पन्नास टक्क्यांपर्यंत जे मतदान झाल्याचं माहिती मिळते. तुकाराम म्हात्रे सर आपल्यासोबत असतात.
काय सांगाल सर, सकाळपासून कसं मतदान सुरू आहे?
मतदान अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे, पण मतदार मला वाटतं का वेळेवर निघत नाही, थंडी जास्त आहे म्हणून निघत नाही, तरी ते चांगल्या प्रकारे मतदार झालेले आहे. दुपारपर्यंत अडीच हजार पार झालेले आहे आमचा. इथे साधारणतः साडेसात हजाराच्या वर मतदान आहे. पण जरी दोन तारखेचा कल पाहता आता सध्या मतदार का बाहेर पडत नाही अजून सर्व कळत नाही.
काय वाटतं, किती टक्के मतदान होईल? कारण आतापर्यंत फक्त अठरा टक्क्यापर्यंत मतदान झाल्याची माहिती मिळते.
मतदान पन्नास टक्क्याच्या वरच जाणार आहे, पण लवकरात लवकर मतदारांनी बाहेर पडून आपल्या चाहत्या उमेदवाराला निवडून द्यावं. आमचे चाहते उमेदवार आकाश साटपे शिवसेनेचे, खरं तर त्यांना तुम्ही मत केलं तर विकासाला मत केल्यासारखं दिसेल.
आपल्यासोबत नगरसेवक पदाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहेत आकाश साठे सर. काय बोलाल, किती टक्के मतदान आपल्या प्रभागातून झालेलं आहे?
जवळपास मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी माहिती घेतली, जवळपास पस्तीस टक्केपर्यंत मतदान पोहोचलेलं आहे. अं, कसं होतं याचं कारण असं की आज शासकीय सुट्टी नसल्या कारणाने काही जे मतदार आहेत हे अं, म्हणजे जॉबवरनं कामावरनं येऊन मतदान आपलं बजावत आहेत. त्यामुळे अं, निश्चितच खात्री आहे की हा मतदानाची टक्केवारी गेल्या दोन तारखेला झाला होता त्याचप्रमाणे निश्चितच होणार आहे. आणि अं, निश्चितच तुम्ही पाहत असाल आता अं, एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय मतदारांमध्ये, म्हणजे वोटिंग करण्यासाठी. त्यामुळे अं, खात्री आहे की चांगल्या पद्धतीने मतदान होणार.
सगळ्या मशीन ज्या आहेत त्या सुरळीत काम करतायत का?
अं, काही थोडे तांत्रिक बिघाड झाली होती सकाळी, म्हणजे काही मशीन्समध्ये, पण ठीक आहे, पण थोड्या वेळापूर्वी नंतर सगळं सुरळीत चालू आहे, व्यवस्थित चालू आहे.
काय बोलाल, दोन तारखेला सुद्धा मशीन ज्या आहेत पंधरा वीस मिनिटं एक तासांपर्यंत बंद ज्या होत होत्या, आज देखील तशीच काही ठिकाणी परिस्थिती उद्भवते. काय वाटतं, निवडणूक आयोगाचा निष्काळजीपणा असावा का?
खरं म्हणजे मी एक टेक्निकल पर्सन असल्या कारणाने हे जे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहेत यांच्यामध्ये केव्हाही कुठल्या वेळेलाही अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळं आपण निवडणूक आयोगाला त्याला दोषी ठरवू शकत नाही, परंतु असल्या गोष्टी होत असतात आणि त्याच्यातून पुन्हा आपण पुढे जायचं असतंय.
काय आव्हान कराल मतदार राजाला?
मी मतदारांना एवढंच आवाहन करेल की आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी बाहेर पडून मतदान करावं. मतदान यासाठी करायचे आपल्याला की आपल्या प्रभागातला तुमच्या विचाराचा लोकप्रतिनिधी निवडून गेला पाहिजे, लोकशाही बळकट झाली पाहिजे. यासाठी सर्वांना मी पुन्हा एकदा आवाहन करेल की जरी आज सुट्टीचा दिवस नसला तरी आपण मोठ्या संख्येने घरातून बाहेर पडून जसं आपल्याला शक्य होईल तसं येऊन इथे मतदान करावं, असे मी लोकांना या ठिकाणी म्हणजे विनंती करेन.
धन्यवाद दादा. आपण अ, पूजाताई आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपण जर बघत असाल तर प्रचंड प्रतिसाद जो आहे या ठिकाणी मिळताना बघायला मिळतोय. पूजाताई टाकसाळकर आपल्यासोबत आहेत. काय बोलाल, कसं वाटतंय यंदाच्या वेळेस किती टक्के मतदान होण्याची?
आता या वॉर्डमध्ये तरी आमच्या अंदाजे सत्तर टक्क्यापर्यंत मतदान होण्याची शक्यता आहे. भरभरून प्रतिसाद आहे मतदारांचा आणि मतदारांच्या मनात संपूर्णपणे शिवसेनाच आहे. जे लोक आम्हाला भेटतायत, जे भेटीगाठी घेत आहेत, जे वोटिंगला येतात, बाहेरून आम्हाला शुभेच्छा देऊनच जात आहेत. त्याच्यामुळे आम्ही शंभर टक्के सांगू शकतो की गुलाल नक्की उद्या आमचाच असणार आहे.
धन्यवाद. बघत राहा आपले बदलापूर.